डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की।
एसटीचे आरक्षण बंजारा समाजाला मिळालाच पाहिजे. एक गोर, एक गोर.
राज्यामध्ये बंजारा लमानी समाजाचं ST आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावा यासाठीची मागणी समस्त मराठवाडा तसेच महाराष्ट्रातील बंजारा समाज करीत आहे. ज्याप्रमाणे राज्य शासनाने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचा पुरावा समजून OBC मध्ये समाविष्ट केलं, त्याच धर्तीवर आम्हाला सांगणं आहे सरकारला की ज्या धर्तीवर तुम्ही मराठा समाजाला OBC म्हणून समाविष्ट केलात, त्याच धर्तीवर आमच्या समाजाला सुद्धा आपण या ठिकाणी ST या प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं. म्हणून आज आम्ही आमच्या देगलूर तालुक्यातील समस्त सकल बंजारा समाजाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी एकत्रित झालो आणि आज आमच्यातील एक आमचा बांधव रामराव चव्हाण हे आज अन्नत्याग उपोषणासाठी या ठिकाणी आज बसलेले आहेत. मला शासनाला सांगणं आहे की बाबा, आमची बोलीभाषा एक आहे, आमची केशभूषा एक आहे, वेशभूषा एक आहे, एवढंच नाही तर आमचा देव सुद्धा एक आहे, तर मग आमची जात वेगळी का? काही ठिकाणी आम्ही ST मध्ये आहोत, काही ठिकाणी आम्ही SC मध्ये आहोत, काही ठिकाणी आम्ही NT मध्ये आहोत. मग असा भेदभाव न करता जसं वन कॅटेगरी वन नेशन आणि वन रिझर्वेशन, त्याच पद्धतीनं आमचं म्हणणं सुद्धा एकच आहे की समस्त 16 कोटी जे भारतात आमचे समाज बांधव आहेत त्या सर्व समाज बांधवांना एकाच छताखाली म्हणजे एकच आरक्षण ST या प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आहोत. आज संविधानिक पद्धतीने आज आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत. या ठिकाणी जर शासनाने आमची मागणी मान्य नाही केली तर ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि प्रोटोकॉल पाळत राज्याचा आमच्या वरिष्ठांचा पालन करत आम्ही पुढची जी काही आमची रूपरेषा आहे ते आम्ही ठरवू. धन्यवाद. जय सेवालाल.
बंजारा समाजाला आरक्षण मिळावं या दृष्टीने आज उपोषणाला बसत आहे. या उपोषण प्रसंगी उपस्थित शंकररावजी राठोड, श्रीमान ज्येष्ठ आदरणीय मोरे साहेब, आमचे सहकारी मित्र आदरणीय ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब, तसेच आमचे सहकारी मित्र आदरणीय उमेश पाटील बेंबरेकर, नामदेव राठोड, श्रीराम चव्हाण, विशाल पवार, बालाजी राठोड, सर्वच वेगवेगळ्या तांड्याहून आलेले सर्व गोर बांधव, उपस्थित बंधू आणि तरुण मित्रांनो, खरं म्हणजे ही कायदेशीर लढाई आहे. प्रत्येकांना प्रत्येकाचा हक्क मागण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि आपण काही फार वेगळं करत नाही, परंतु संविधानाने जे आपल्याला सन आपलं जेव्हा महाराष्ट्र वेगळं झालं किंवा कायद्यामध्येच ज्यावेळेस आपलं मराठवाडा हा तेलंगणामध्ये होतं त्यावेळेस ते गॅजेटियर, हैदराबाद गॅजेटियरमध्ये लिहिलेलं आहे की या विभागामध्ये 1,70,300 बंजारा समाज आहे, याची नोंद आहे. त्याच धर्तीवर मराठा समाजाची सुद्धा नोंद होती, त्या नोंदीनुसारच आरक्षण देण्यात आलेलं आहे. आपण काही फार वेगळं मागत नाही आणि प्रत्येकाला दिलंच पाहिजे. मराठा समाज सुद्धा अतिशय गरीब समाज आहे, त्यांना सुद्धा मिळालं पाहिजे. आणि आमची माणसं मोरे साहेब, जसं आम्हाला आपण पाठिंबा दिला, उमेश पाटलांनी दिलं, तशा पद्धतीने आमचाही समाज त्या मैदानात होते. आणि आदरणीय जरांगे साहेबांनी सुद्धा उल्लेख केलं, जसं मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं त्या पद्धतीनं बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यांनी सहकार्य करण्याचं सुद्धा मान्य करण्यात आलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून उमेश पाटील मोरे साहेबांनी आपल्याला देत आहे. त्यांचं मनापासून मी आपल्या दोघांचंही अभिनंदन करतो. तसंच आताच मी सांगितल्यानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं लढाई आहे. 2 दिवसापूर्वी अखिल भारतीय बंजारा सेवा संघाची बैठक औरंगाबाद येथे झाली. त्यामध्ये अतिशय मोठमोठी माणसं होती, हैदराबादची माणसं होती. तर यांनी सर्वांनी सांगितलं की ही लढाई आपण जसं समजतो उपोषणाला बसला आणि आपल्याला लगेच मिळालं. मराठा समाजाला सुद्धा एक दिवसामध्ये ही आरक्षण मिळाले नाही मोरे साहेब. आपण ती रणनीती ठरवीत होती. आमची ही सुरुवात आहे. आपल्याकडून मार्गदर्शन आम्हाला घ्यावंच लागणार आहे. कशा कशा त्या पद्धतीनं घेतलं, अतिशय शांत पद्धतीनं, शांततेनं आपल्याला मोर्चा करणं आहे, उपोषण करणं आहे. अतिशय आता ते आपण अतिशय गरम रक्ताचे लोक आहोत, फार काही आपल्याला रोडवर येऊन गोंधळ बिंधळ घालायचं नाही, शिस्त दाखवलं पाहिजे. कारण मराठा समाजाने ही शिस्त सर्व महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे, देशाला दाखवून दिलेलं आहे. या पद्धतीनं आपण करू. आणि हे सर्व करत असताना सर्व समाजाने आता काय हे आरक्षण मिळणं, आपण खूप दिवसापासून लढाई आहे, काय नवीन लढाई नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण आजही प्रलंबित आहेत. परंतु पूर्वीच्या लोकांच्या डोक्यामध्ये असं आलं नाही की जसं मराठवाड्याच्या लोकांनी आरक्षण मागितलं, ज्या धर्तीवर आमचे पूर्वज खरं म्हणजे मागायला पाहिजे होती, हा काही नव्याने नोंदी नाही. 1,70,300 लोकांची नोंद ही त्या काळातच ती लिहून ठेवलेली आहे. त्या पद्धतीने आलं असतं पण त्याच्याकडे कोणी बघितलं नाही. परंतु मराठा समाजाचं खरं म्हणजे कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्याच निमित्ताने आमचं आज समाज हा जागृत झालेला आहे आणि महाराष्ट्रभर हा समाज पेटलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी मोठमोठी मोर्चे होत आहेत. आता कोणाला न बोलवता मेसेजवर एवढी सर्व माणसं जमा झालेली आहेत. आपल्याला याच्या पुढे काल आम्ही नांदेडला बैठक झाली, दीक्षांत गुरु प्रेमसिंग महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. त्याच्यामध्ये रणनीती ठरलेली आहे, कोर कमिटी ठरलेली आहे आणि येत्या 29 तारखेला आपल्याला नांदेड येथे भव्य दिव्य असा मोठा मोर्चा लाखोच्या संख्येने होणार आहे. त्यासाठी आपली सर्वांची जिम्मेदारी आहे. प्रत्येकाने घरातून एक जोडपं तरी निघालं पाहिजे. काल आम्ही नुसतं मोरे साहेब मेसेज केलं की बैठक आहे, तर 3000 बैठकीसाठी लोक होते. याच धर्तीवर बीड येथे बैठक बोलावली, 10,000 या बैठकीसाठी कोणी येतात का? आपण गाड्या घोड्या दिलं तरी लोक येत नाहीत, एक गाडी दिलं तर 2-3 माणसं बसून ही गाडी घेऊन येतात. परंतु तिथे न काही सुविधा असताना, काही सपोर्ट न करताना समाजाने एवढ्या मोठ्या याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तिथे 10,000 पब्लिक होती. आता तुम्ही आता बसलं त्यावेळेस व्हिडिओ बघत होतो जालन्याचं, लाखोच्या संख्येने हे मोर्चा निघालेला आहे. या पद्धतीला भलेही आपला समाज छोटा आहे, कमी प्रमाणामध्ये देगलूर तालुक्यात आहे, परंतु अतिशय चतुर असा चांगल्या पद्धतीनं नेहमी आपण कार्यक्रम करतो, ते मोठ्या प्रमाणामध्ये येतात. त्याच पद्धतीनं आपण त्याला 100 पट करावं लागेल, 100 पट करावं लागेल तरच आपलं ध्येय साध्य होणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती आहे, नुसतं रामराव चव्हाण एकटे बसलेले नाहीत, आपण सर्व आमच्या सह वकील साहेबासह उमेश पाटील आहेत, मोरे साहेब आहेत, आणखी बरेचसे मराठा समाजाचे सर्व नेते आपल्याला पाठिंबा निश्चितपणाने देतील, त्यामध्ये दुमत नाही. म्हणून आपल्या समाजाची फार मोठी जिम्मेदारी आहे. प्रत्येकाने रामराव चव्हाण एकटे आहे, परंतु त्याला सपोर्ट म्हणून प्रत्येक तांड्याच्या लोकांनी आपण एक एक दिवस वाटून घेतलं पाहिजे. या दिवशी माझा तांडा यांच्या सोबत राहील. कर्मचाऱ्यांना भीती बाळगण्याचं काही कारण नाही. कर्मचारी सुद्धा बसा, आपण काय म्हणजे कुठलं राजकीय हे करत नाही, सामाजिक लढाई आहे. कोणाला यावं असं भिण्याचे काही कारण नाही की मी नोकरीला आहे, शासकीय सेवेत आहे आणि मी कसं याच्यामध्ये जाऊ, तर असं काही भीती बाळगण्याचं कारण नाही. म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आपल्या सर्वांनी बैठक घ्यावं, ही रणनीती ठरवली पाहिजे. रामराव चव्हाण आपण तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत, म्हणून आपण काळजी करण्याचं कारण नाही. आपण एक समाजासाठी म्हणून एवढी मोठी हिंमत केली, आमरण उपोषणासाठी आपण एवढं निवेदन देऊन बसलेलं आहे. त्यामुळे तुमचं एकदा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं.
सर्व पत्रकार बंधू सर्वांना विनंती आहे की भलेही इथे छोट्या प्रमाणात दिसत असेल पण तुमची लेखणीमध्ये फार मोठी ताकद आहे. आपण मोठ्या प्रमाणात समाजाला सहकार्य करावं. जसं मराठा समाजाने डिक्लेअर केलं, नेते आता आशीर्वाद देण्यासाठी आलेले, तशा पद्धतीने आपणही आमच्या सर्व बांधवांना गरीब, अतिशय गरीब रोडवर डांबरीकरणचं काम करत असेल तर तो बंजारा समाज करतो, ऊसतोड काम करत असेल तर बंजारा समाज करतो. एक चार दोन माणसाकडे बघून सर्व समाज सुधारला असं नाही. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी एकच भाषा आहे, एकच बोली आहे, चालीरीती एक आहे. अशा अवस्थेमध्ये आम्हाला जर आरक्षण नाही, इथं लागूनच आपलं राज्यामध्ये ST आहे, दुसऱ्या राज्यामध्ये SC मध्ये आहे, काही ठिकाणी OBC आहे, अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं जो आरक्षण आहे. आता सांगण्याप्रमाणे पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की sir one nation one caste, one nation one caste अशा पद्धतीचं जो घोषणा आहे त्या पद्धतीनं झालं पाहिजे, ही आमची सरस मागणी आहे. आमच्यामुळे आम्हाला जर आरक्षण दिलं कोणालाही, आता VJNT मध्ये ABCD वेगवेगळ्या कास्ट जातींना वेगवेगळा वाटून दिलेला आहे, याला 2% 3% अशा पद्धतीनं, तर आम्ही STचं कॉम्पिटिटर नाही. आता आमदारांनी फार मोठा जंग पुकारलेला आहे STच्या. अनुसूचित जमातीचे जे काही आमदार आहेत त्यांनी कोणी राजीनामा देतो म्हणून धमकी देते, आम्ही उपोषण करू म्हणून धमकी देतात. पण अरे बाबा, तुझ्या आरक्षणामध्ये आम्ही येतच नाही, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला आड नाही. आमच्या संख्येनुसार तुमचं ए असेल तर आम्हाला बी द्या, तुमचं बी असेल तर आम्हाला सी द्या, अशी आमची मागणी आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये वाटा आमची कोण घेण्याची आमची बिलकुल कोणाची मानसिकता नाही. म्हणून शासनाने निश्चितपणाने आमचं हे करेल. आता मराठा समाजाचं आरक्षण हे स्टेट लेवलवर होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, पण आता आपल्या आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठराव पाठवायला लागणार आहे, ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जातो आपला प्रकरण. तर आमची लढाई इथं संपणार नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जावं लागणार आहे. आणि तशा पद्धतीचं प्रकरण दाखल आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहेत, तर ती शासनालाही आम्ही सनदशीर मार्गाने विनंती करणार आहोत. निश्चितपणाने शासनही आमच्या विचाराचं, आमच्या भावनेचा विचार करतील अशी शासनाची अपेक्षा करतो. आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले सर्व आमचे बांधव, पत्रकार बंधू आणि ज्येष्ठ सर्व स्टेजवरील मान्यवर यांनी आज याच्यासाठी उपोषणकर्त्याला पाठिंबा देण्यासाठी आले, ते सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय सेवालाल.
Audio Jungle.